तो बघ.
चला, आज आहे आमच्या प्रिशाचा बर्थडे आणि आज आम्ही आलेलो आहोत कुंभाशीला. आणि इकडे बघताय मस्त असा डेकोरेशन झालेलं आहे छानपैकी.
अरे ते त्यांचा बल चालू ठेवलं तिकडून का?
डेकोरेशन करणारा गणेश, ऑर्डर असेल तर सांगा, स्वीकारली जाईल. अजून आणि आपली जी बर्थडे गर्ल आहे ती रेडी झाली का नाही का? अगं बाई, काय सांगावं तिला, भारी ग. Happy birthday.
Thank you.
मस्त. काय लिपस्टिक बघू. आ हा, एकच नंबर. कोणाचा बर्थडे आहे आज?
माझा.
असं कर, असं कर,
वाव, तिच्या बर्थडेला दादा आलाय ना रे? दादा पण आलाय बर्थडेला. केवढी लोक आलेत. मस्त रे, एक नंबर.
असं कर.
चला रेडी वा, आम्ही बघतोय. इकडे आमचा आप्पा पण झालाय रेडी. हे बघा कसला मस्त डेकोरेशन प्रिशाच्या बर्थडेचा. बघा मस्त असं.
नाही, त्यांना ते हे ना पाठीमागे दिवा आहे ना.
प्रिशा, हा वीरा बर्थडेला आली तू? अगं बाई, फ्रेंडचा बर्थडे. आरू पण आले फ्रॅक्चरात घेऊन. बघ कशा बर्थडेला आल्यात पोरी. बर्थडेला आलीस तू? हो. हा हा, गिफ्ट बर्थडे गर्लला बरंच गिफ्ट
थोडं समोरच घेते असं.
याच्यावर लावा नाही तर.
आलं. इकडे पण आहेत.
हे असं राहू दे इथे ना.
हा.
ओके, हे विराचा तिथं असं राहू दे.
अरे तुझी बाकी
हा, ट्रकला थंडी लागल ना म्हणून ते लावलं.
ए, इकडे खाली खाली पोचलावशील काय ग?
भारी रे.
अगं या गिफ्ट त्यांना द्यायचं आहे ना ग.
थांब, त्याच्यातनं नाव थोडं.
वा, झाला बाबा गिफ्टच डेकोरेशन पण करून झाला.
स्विच ऑफ नाही झाले आता घ्यायला. हा.
तिला उभं करायचं एक साईडला.
आये वा वा, बर्थडे गर्ल आलेले.
इथे उभी राहा, इथे उभी राहा,
बघू बाबू, फिरून दाखव, फिरून दाखव.
मग तिलाच बसायला लावली खुर्ची आणली तिला.
इथे उभी राहा, इथे उभी राहा.
वा, एक नंबर.
त्यासाठी
ए, उभी राहा तिथे, उभी राहा.
केवढे गिफ्ट आहेत तुला?
हे गुजरात घे इकडे बाजारात घेतले पण मी बोलतो लगेच नंतर घ्यायला.
तुझे आहेत सगळे गिफ्ट? बघ केवढे आहेत.
मी
ओके.
अरे शर्टीची बाजू तर पंधरा अर्धा तास जाईल त्या. थांब, लगेच तिला धरून आलो.
आयफोनचे मारा ना, जे बेस्ट असतील ते. ओके ओके, काढा व्हिडिओ, चला.
काय बाई, आज फोटो काढायला हसू ये नाही.
या इकडे डायरेक्ट सेंटर सेंटर.
टाकलाय तो पण जमीन.
हा, ए किती आहेत शिंगा? हे बघ, हे बघ, हे बघ. किती? इकडे बघ, इकडे मामूकडे, मामूकडे बघ.
ई.
आता काम झालाय त्यांचा. विधवा द्या.
विकत आणला होता हसू प्रिशाने, गेला त्या संपला. प्रिशू, प्रिशा,
उल्हासाच्या आधी बंद करा.
तुम्ही दोघं बसा.
ओय प्रिशू,
जा बसा.
प्रिशा, आम्ही चाललो घरी आता, जाऊ दे. Happy birthday.
कसं काय करा लागलाय?
हा तेवढा मात्र विसरेल.
जागा आहे का थोडी पुढे सरकू?
Thank you.
हसू दिला ये. अगं एवढंच गिफ्ट भेटलं तर किती हसायला यायला पाहिजे. गाली गाली.
आईने पैसे वाटायला लावलं. आई आम्हाला पण.
पिझ्झा एमटी आहे की जावायला पण ते.
आई फक्त पोरांना पैसे देते, जावाय का बारीक आहेत का पैसे घ्यायला? सरक सरक.
हो मम्मी आहे, मम्मी मामा आहे, मामा आहे.
इकडे सरक आरोही, इकडे सरक जराशी.
आता तिला उठवच तिथून इथं.
हा,
कोणी भरवानी तर काय कर.
उठ तू आरोही, ये
ये,
ये ये ये
गडबड करशील.
नाही तर परत हात दुखेल.
तिकडे चल ये.
हा विरा ये तिकडून बाहेर ये लवकर.
हा ये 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 लवकर. हा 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 एक नंबर. अरे वा, आता परत
तनु जमल ना?
वा. चला birthday celebration झालंय, आता मस्त फटाके. हा चला,
याच्यापेक्षा तो भारी आहे.
नाही,
हा
खाली नाही वाजणार ते, आकाशात वाजणार, वरती जाणार.
हाच जाणार आहे वरती.
ना तू चला अखिल द्या.
बर्थडे घाबरते.
हॅपी बर्थडे अकरा हॅपी बर्थडे ला आलाय प्रिशाचे.
हा घेताय का?
Happy birthday.
ए वरती जाणार आहे.
काय दिलं त्यांनी.
अरे फटाके लावायचे, फटाके.
हा इथं नाही वरता आकाशात जातय.
वर जाणार आहे ते. अरे का घाबरतो बघा, वरती बघायचा, वरती वरती, इथे खाली नाही बघायचं, वरती बघा, वरती वरती बघ.
जबरदस्त आहे.
Happy birthday.
Happy birthday.
मामाला पण हात लाव. चल घरात घरात
मला बाई गो, माझा बाबू किती घाबरला. ये बाबू ये.
नको जा घरात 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 जा.
चला चला, अशा प्रकारे आमच्या बाबूचा बर्थडे झालेला आहे. अरे रडते, सगळी लोक सांगतील रडते.
काय?
आता झाला ना, जमाबंदी करते.
काढ होती, काढ काढ ती दोन्ही काढ. ती घाबरते ना ती. चला घ्या.
वा.